अनेक बंधारे हे पाण्याखाली. अक्कलकोटमध्ये खैराट गावात अनेकांच्या घरात पाणीच पाणी. काही काळ गावाचा संपर्क देखील तुटला. नागरिकांकडून तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातलं जवळगाव धरण हे overflow हे धरण overflow झाल्याचे मनमोहक दृश्य ड्रोन कॅमेरामध्ये कैद. बार्शीतील अशोक कापसे यांनी टिपलेली ही ड्रोन दृश्य. सोलापूरमधील रानमसले गावातील ओढा overflow झाल्यानं पूल पाण्याखाली. रानमसले खुनेश्वर पुलाचा उंची ही वाढवण्याची ग्रामस्थांची मागणी. सोलापुरातील सीना नदी परिसरामध्ये पूरपरिस्थिती निर्माण. औरांद संजनवाड पूल पूर्णतः पाण्याखाली. औराद परिसरातील गावाचा संपर्कही तुटला. उजनी धरणाचा विसर्ग एक लाखावरून ऐंशी हजार तर वीर धरणाचा सतरा हजारावरून तीन हजार इतका कमी केल्यामुळे पंढरपूरला पुराचा धोका कमी. मात्र चंद्रभागा दुथडी भरून वाहू लागली असून वाळवंटातील सर्व मंदिरही पाण्याखाली. जालना शहरातील अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस. पावसानं घरात पाणी शिरलं. चारचाकी गाड्या देखील पाण्याखाली. शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या घराभोवती पाण्याचा विळखा. मनपा प्रशासनासोबत आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडून भाग्यनगर भागाची पाहणी. जालना शहरात अवघ्या तीन तासांमध्ये एकशे सोळा मिलीमीटर पावसाची नोंद. पहाटे दोन ते पाच दरम्यान सर्वाधिक पाऊस. रस्त्यावर, घरांमध्ये तसंच मुख्य मार्केटमध्ये पाणीच पाणी. बीडमध्ये झालेल्या दमदार पावसानं बिंदुसरा पाणी प्रकल्प overflow. गोदावरी नदीकाठच्या गावांना पाणी शिरलेलं असून शनी मंदिर, पांचाळेश्वर मंदिर हे पाण्याखाली. बिंदुसरा नदीची खास ड्रोन दृश्य माझाच्या प्रेक्षकांसाठी. बीडच्या माजलगावमधील सांडस चिंचोली गावाला गेल्या दोन दिवसांपासून पुराच्या पाण्याचा वेढा. धरणामधून बिंदुसारा नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू. बीडमधील उखंडा तलाव overflow. जवळपास शंभर पेक्षा अधिक पाणी प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळे जिल्ह्यातील पाण्याचा प्रश्न मार्गी. सुशांत कादीर यांनी टिपलेली ही तलावाची खास दृश्य. हिंगोलीत गेल्या चार दिवसांपासून पावसाचं थैमान. वसमत आणि औंढा नागनाथ तालुक्यातील शेतीला या पावसाचा सर्वाधिक फटका. हिंगोलीत काल दुपारनंतर सेनगाव तालुक्यामध्ये जोरदार पाऊस. कौठा शिवारातील ओढ्याला पूर. पुरात अडकलेल्या विद्यार्थ्यांना गावकऱ्यांनी साखळी करून बाहेर काढलंय. यासोबतच बुलेटिन.